तिच्या मनात आता जायला उभं राहिलं.
बहीण आहे, बहीण, नणंद आहे.
बहिणी बहिणी.
बहिणी बहीण. हा, वेळेला चुलतीचे काय?
या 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 या.
पोरग झोपी लागलं.
हा, तिच्या पोरापाशी तो नाही पडी थोडी.
बसा.
पोराचं गावान तो नाव बस.
हा हा, ना ना दे.
पोरीश
पहा पुढं नवरी रडत आलं, पाठीमागं मुलीच्या चुलत्या, डोळ्याला थेंब नसतो पाण्याचा.
हा हा. बर. नेम नाही.
मग एकदा तोंडाला पदर लावी, चाला त्या फुसफुस फुस करीत.
हा हा. ए, बस बस, तुमचंच काहीतरी व्हायला बसलं.
पाकी जोरड म्हणतं चुलतीच्या मुलीमध्ये खायची आता.
अरे खरोखर जीवच असतो.
आता ती रडत होती का सायलेन्सर हवा उडीत होती.
अजिबात असतो म्हणून मुलीची आई रडत असती.
मग नवरीनं काय करावं?
हा हा.
इकडं मावशीच्या गळ्यात पडावं, इकडं बहिणीच्या गळ्यात पडावं, इकडं भावाच्या गळ्यात पडत, इकडं बापाच्या आईच्या सगळ्यांच्या गळ्यात पडत.
पडावा. हा हा. बर. बर.
आणि त्या जेसीबी नुसता पैसा असडीत राहते.
ए, पोरगी चालली म्हणून, मुलगी चालली म्हणून रडू येतय.
हा असं पहा, मुलीच्या बाबात रडणं वेगळंच राहतं.
हा हा. वेगळंच असत.
डोकं बस, डोकं बस सगळ्या सगळं बस.
हो, मुलीच्या बाबात रडणं वेगळंच राहतं.
त्याच्यात असं आहे का?
हा, तुम्हाला माहिती नाही, मुलीचा बाप असा घरामध्ये असतो, त्याच्या डोक्यात सारखे विचार चालू असतात.
हा हा. बर.
कारण लाख 2 लाख रुपये मी लग्नाला खर्च केला. अहो 50,000 रुपये जावायला हुंडा दिला, याला पुढं नांदवली तर बरं आहे.
दिला बरं. हा हा.
पैसा परी पैसा गेला, मुलगी घरी आली, भाव बांधायला असतो.
हा हा. हसू.
तुम्हाला माहिती नाही, भरपूर टायमिंग झालेला असतो.
हा हा.
बाकीची पाहुणे इकडे मंडपात असतात.
मंडपात असता.
तेव्हा ते रामभाऊ चला ना तुमच्या मुलीला वाटलं व्हायचं.
हा. बरोबर.
मुलीचा बाप मंडपात येतो खार.
हा हा.
बाबा बाबा, काय मोठा मांडव दिला,
अरे बापरे, काय पत्तरवाड्याचा पडला.
काय मरणाचे लोक शिरा तोडून गेले हो.
हा ना.
आहे की नाही? आता ही कर्ज किती माझ्या डोक्यावरती झालं, पण ते मुलीला काही घेणं नसतं.
कसं फेडायचं? हा हा.
मुलीचा बाप बघा आहे की नाही, बँडवाल्याच्या पाया पडेल, आचार्याच्या पाया पडतो, मंडपावाल्याच्या पाया पडतो, विनंती करतो, आहे की नाही?
बर. हा हा. हा हा.
बघा त्याच्या डोक्यात सारखे विचार चालू असतात, कारण त्या मुलीला काही घेणं नसतं इकडं.
विचार चालू असतात. हा हा हा.
मग बाहेर फुलांना सजवलेली नवरदेवची गाडी उभीच असते, सुमन टाटा.
हा, काय म्हणले?
टाक तू म्हणते बाबा.
अरे टाटा सुमन.
काय म्हणतात त्याला? ढवळी गाडी राहते व चार चाकाची,
नाही मग दोन चाकाची असती का?
मग त्याला काय म्हणतात?
टाटा सुमन, टाटा सुमन.
अरे मी आतापर्यंत सुमन टाटाच म्हणत होतो.
मग तुमचा देश काय वेगळा आहे कुणी करता?
वा वा, तुम्हाला माहिती नाही. मग बाहेर फुलांना सजवलेली नवरदेवची गाडी उभीच असते, आहे की नाही?
हा हा. उभी असती. हा हा.
मग आईवडील त्या जावायला विनंती करतात,
काय म्हणतात? आली जावं.
जावई बापू
हा हा.
काय आत्या मामी.
ए, जावई रडत असतो. तुम्ही कोण रड रड रड?
तुम्हाला माहित नाही.
काय?
कोणी जर रडायला लागलं, मला अजिबात दम निघत नाही.
हा. अरे अरे अरे, काय बघायला जावई भेट हे? आज रडत असेल जावई. काय आहे आता, काय बावळटपणा आहे. तुमचं लग्न आला थाटा माटा.
हम्म.
फुगला होता जावई, फुगला लगे जावई. मायपुरीला जीव लावर.
हा.
मायपुरीला जीव लाव.
मामी.
मामा आहे मी सभा मामा आहे. मामी कुठं?
मला एक सुधरत नाही. हा मामा.
हा.
अजिबात टेन्शन घेऊ नका.
हा.
अजिबात टेन्शन नाही घ्यायचं.
कमून?
तुमची पोरगी खात्या गवनीला चालली.
हाय.
तिका दर्शी गारोडे का?
मला माहिती का?
काय जावई भेटले बाई. चालली तू? तू राय तो राय, नाही तर सकाळीच पळून ये बरं.
पाठीतीच काय आला मग? पाहिलं का? आई आई आजी शिकित असती का? हा.
आणि यायचं असलं असं रस्त्या रस्त्यानं चांगलं नदी नदीने.
हा. मग काही बोलत काही सांगत.
तुला कोणी पाहिजे नाही, तुला चांगलं शिकवते. पुढे ये, येडोबा नुसता येडोबा आज. तुला चांगलं शिकविते. दिवसा माणसं कामाला गेले, सासूर चांगलं गॅसच्या कोपऱ्याला घ्यायचं, बारीक शेती जायचं.
हा.
उद्यापासून त्या पोरीनं असं करू म्हण ना.
उद्यापर्यंत पोरीनी तसंच करावं.
हा, करता का तुम्ही असं?
काय आता बोला.
मग जा बाई बापू, मायपुरीला जीव लावा बरं.
अजिबात टेन्शन घेऊ नका.
असं ना?
हा.
चालले तुम्ही?
जातो आता.
पहा, आई वडील त्या जावायला म्हणतात काय?
ए, ए, बऱ्या.
पुढे ये.
कट कर.
अरे हा, हा, ते राहिलं.
थांब, थांब, थांब.